गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. मारामारी तसेच शस्त्र बाळगल्याप्रकरणी यापूर्वी कारवाई केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला खडक पोलिसांनी पकडून त्याच्याकडून छप्पन्न हजार रुपयांचे गावठी बनावटीचे पिस्टल आणि जिवंत काडतूस जप्त केले आहे. साहिल खान असे या गुन्हेगाराचं नाव आहे. त्यावर यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये मारामारी आणि आर्म ॲक्ट खाली दोन गुन्हे दाखल आहेत. खडक पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडम यांना बातमीदारांकडून माहिती मिळाली की साहिल खान याच्याकडे पिस्टल असून तो एकबोटे कॉलनीमध्ये उभा आहे. त्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांची आणि त्याची नजरानजर होताच तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा पोलिसांनी काही अंतर पाठलाग करून त्याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीचे मॅगझिनसह पिस्टल आणि खिशात जिवंत काडतूस मिळून आले. खडक पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, मनोज कुमार लोंढे यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, अजित फरांदे, अक्षय कुमार वाबळे, कृष्ण गायकवाड, शुभम केदारी, विश्वजित गोरे, योगेश चंदेल, निलेश दिवटे, शोएब शेख, मयूर काळे, विकास पांडळे यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.